तुमच्या चेहऱ्यावर खूप सारे काळे डाग आले असतील किंवा वयाच्या आधीच चेहऱ्यावर सुरकुत्या दिसत असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ थोडाही स्किप करू नका, पूर्ण पहा. हा उपाय करण्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे एक लहान आकाराचा टोमॅटो. टोमॅटोमध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीज असतात, तसेच ते नैसर्गिक पद्धतीने आपल्या त्वचेला एक्सफोलिएट करण्याचं काम करतं. म्हणजेच त्वचेच्या रोमछिद्रामध्ये जी घाण अडकलेली असते ती काढून फेकण्याचं काम टोमॅटो करतं. त्यानंतर एक बाऊल आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे एक चमचा ॲलोवेरा जेल म्हणजेच कोरफड. कोरफडचा गर आपल्याला इथे घ्यायचा आहे. ॲलोवेरा जेल हे एक नॅचरल मॉइश्चरायझर आहे, म्हणजेच ते तुमच्या त्वचेला थंडावा देण्याचं काम करतं. त्यानंतर तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट आपल्याला ॲड करायची आहे ती म्हणजे तीन ते चार थेंब मध. मधामुळे काय होईल, तुमचा चेहरा अगदी चमकायला लागेल, चेहऱ्यावर एक तुकतुकीतपणा येईल. हा जो उपाय आहे तो तुम्हाला आठवड्यातून दोनदा करायचा आहे. बाहेर पार्लरमध्ये जाऊन आपण खूप सारे पैसे खर्च करतो तरीसुद्धा म्हणावा तसा ग्लो आपल्या चेहऱ्यावर येत नाही, कारण आपल्याला नैसर्गिक उपाय करण्याचा कंटाळा येतो. परंतु या उपायाने शंभर टक्के आपल्याला फायदा होतोच. थोडेसे कष्ट पडतात परंतु फायदा नक्की असतो. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, टोमॅटो जो आहे तो या मिश्रणामध्ये डीप करायचा आहे आणि आपला चेहरा मस्त सर्क्युलर मोशनमध्ये स्क्रब करून घ्यायचा आहे. अगदी दहा ते बारा मिनटं आपल्याला चेहरा या पद्धतीने स्क्रब करायचा आहे, म्हणजे चेहऱ्याला या पद्धतीने मसाज करायचा आहे. मसाज केल्यामुळे काय होतं, चेहऱ्याचे जे रोमछिद्र आहेत ते ओपन होतात आणि त्यामध्ये अडकलेली घाण जी आहे ती निघून जाते. चेहऱ्यावर ग्लो येतो, चमक येते. दहा ते बारा मिनटं मसाज केल्यानंतर आपल्याला हे मिश्रण चेहऱ्याला तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला चेहरा वॉश करायचा आहे. आणि हो, जर तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल्स आले असतील जागरण केल्यामुळे किंवा आजारपणामुळे, झोप न झाल्यामुळे, तर या उपायाने तुमच्या डोळ्याखालची काळी वर्तुळे ही शंभर टक्के जातील. तसेच काळे पडलेले हात, काळे पडलेली मान यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर तुम्हाला टोमॅटोची ॲलर्जी असेल तर तुम्ही हा उपाय अजिबात करू नका आणि जर करायचाच असेल तर आधी पॅच टेस्ट करून बघा. आता पंधरा मिनिटानंतर आपण चेहरा वॉश करायचा आहे. तुम्ही पाहू शकता की माझ्या हाताच्या त्वचेमध्ये झालेला बदल तुम्हाला दिसत आहे. या त्वचेला एक वेगळ्या प्रकारचं तेज आलेलं आहे, चमक आलेली आहे. तुम्ही हा उपाय चेहऱ्यासाठी नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला मिळालेला जो फायदा आहे तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्वचेमध्ये झालेला बदल जो आहे तो तुमच्या समोरच आहे. तुम्ही चेहऱ्यासाठी एकदा नक्की हा उपाय ट्राय करा. असेच वेगवेगळे नवीन नैसर्गिक उपाय आपल्या चॅनेलवर येत असतात, त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक करा.